महाराष्ट्रातल्या आशा व गटप्रवर्तकांच्या मागण्याबद्दल गंभीरपणे विचार करण्याची आवश्यकता आहे. किंबहुना आपल्या मागण्यांच्यातली स्पष्टता जी आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे. देशातल्या सगळ्या कामगार संघटनांनी अशी मागणी केलेली आहे की आशा आणि गटप्रवर्तकांना 26,000 रुपये महिन्याला किमान पगार मिळाला पाहिजे. आता ते 30,000ची मागणी करतायत. आता हे 26,000 रुपये जे आहेत ते पूर्वी 21,000 मागितले जायचे आणि मागणी आपण 2009 सालापासून सातत्याने करीत आलेलो आहोत. पण ही मागणी केल्यानंतर झालंय काय, त्याच्याबद्दल संप झाली आहे 2018 सालापासून आणि प्रत्येक संप हा मानधनवाढीवर तडजोड होऊन आपण थांबलेलो आहोत. मुख्य मागणी काय आहे आशा आणि गटप्रवर्तकांची, की आशांना तुम्ही शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, चतुर्थ श्रेणीमधल्या कामगारांना जे वेतन मिळतं ते तरी किमान द्या. ही प्रमुख मागणी आहे. पण या मागणीबद्दल हे सरकार, भारत सरकार कुठल्याही राज्यामध्ये विचार करायला तयार नाही. <clears throat> आता जी संपानंतर जी अवस्था आहे, म्हणजे आशांना 10,000 रुपये महाराष्ट्र शासन मानधन देतं आणि भारत सरकारमार्फत कामावर आधारित मोबदला दिला जातो. गटप्रवर्तक महिलांना 11,200 रुपये महाराष्ट्र शासन मानधन देतं आणि त्यांचा प्रवास भत्ता वेगळा दिला जातो. अर्थात 2018 सालापासून भारत सरकारने आशांच्या कामावर आधारित मोबदल्यामध्ये वाढ केलेली नाही, गटप्रवर्तकांच्या कामावर आधारित मोबदल्यामध्ये वाढ केलेली नाही. आता असं सांगितलं जात आहे की सरकारने निर्णय घेतलेला आहे की सरकारी <clears throat> Bharat सरकारमार्फत जे मानधन दिलं जातं त्याच्यामध्ये वाढ केली जाणार आहे. ठीक आहे, असो, ज्यावेळेस वाढ मिळेल त्यावेळेला मिळेल. मग आज काय मागणी आहे? कारण ही सगळी स्थिती जी आहे ती संपूर्ण देशातली जर आपण बघितली तर आशांना राज्य सरकारकडून 10,000 मिळणं आणि गटप्रवर्तकांना 11,200 रुपये मिळणं हे भारतातल्या एक दोन राज्यांच्या मध्येच शक्य झालेलं आहे. इतर राज्यांच्या मध्ये खूप कमी आहे. <clears throat> त्यामुळे आत्ता समजा एक दिवसाचं उपोषण केलं, आंदोलन केलं, आंदोलन केल्यानंतर मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे काय होतं की 3-4 वाजेपर्यंत घोषणा दिल्यानंतर पोलिसांचा निरोप येतो आणि जे उपलब्ध असतील त्यांना निवेदन दिलं जातं. मुख्यमंत्री तर कधी भेटतच नाहीत. ते निवेदन दिल्यानंतर चर्चा होते आणि चर्चानंतर असं होतं की त्याचे मिनिटसुद्धा संघटनेला मिळत नाहीत.
निवेदन एक केराच्या टोपलीमध्ये टाकलं जातं आणि एरे माझ्या मागल्या म्हटल्यासारखं परत सुरू होतं. हा एक भाग झाला. दुसरा असा आहे की या आशा आणि गटप्रवर्तकांच्या चळवळीला लागलेला शाप आहे. यातले काही जे संधीसाधू पुढारी आहेत ते म्हणतात आमच्यामुळेच झालं, आम्हीच करतोय, आमच्याशिवाय कोण करतच नाही, आम्हीच केलं. खरं म्हणजे असं म्हणण्याचा कुणालाही अधिकार नाही. जे काय झालेलं आहे ते सगळ्यांनी मिळून केलेलं आहे आणि कृती समितीच्या मार्फत केलेलं आहे की ज्या कृती समितीमध्ये आम्ही आहोत, आम्हाला काय त्यांनी अजून कळवलेलं नाही, पण जे सगळे लढे झालेले आहेत त्याच्यामध्ये आमची भागीदारी आहे. आता मुद्दा असा आहे की या कृती समितीमधले एक प्रमुख नेते जे होते कॉम्रेड M.A. Patil यांचं निधन झालेलं आहे आणि ही कृती समिती आता व्यापक बनवण्याची आवश्यकता आहे. असं का केलं जात नाही? फक्त चारच संघटना आहेत. आता आशा आणि गटप्रवर्तकांच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या 20 पेक्षा जास्त संघटना रजिस्टर आहेत. रजिस्टर संघटना बँकेत खातं ठेवतात, पावत्या देतात, हिशोब ठेवतात आणि नाव मोठं आणि लक्षण खोटं म्हणणारे पावत्या देत नाहीत, हिशोब देत नाहीत, त्यांचं बँकेत खातं नाही, अशी त्यांची स्थिती आहे. तर हे नुसता बडेजाव मारायचं याला काय अर्थ नाही. सगळ्या जेवढ्या रजिस्टर कामगार संघटना असतील तेवढ्या सगळ्यांचा समावेश कृती समितीमध्ये असणं गरजेचं आहे, तर त्याला ताकद येईल. तर हे जाणीवपूर्वक फक्त चारच संघटना या कृती समितीमध्ये आहेत, हे कमजोरी आहे, हे याच्यामधनं आशांचं नुकसान होत आहे आणि ही जी मनोवृत्ती आहे ती बदलायला पाहिजे. ही कृती समितीची पुनर्रचना केली पाहिजे. हा एक पहिला विषय आहे. दुसरा असा आहे की काही संघटना असा प्रचार करतात की आम्हीच महान आहोत. आता भारतामध्ये भाजपला मानणारी जी BMS आहे ती त्याची सभासद संख्या जास्त आहे. मग इंटक आहे, HMS आहे, आयटक आहे, C2 आहे, अशा वेगळ्या वेगळ्या संघटना आहेत. पण आयटक आणि C2चा नंबर चौथा पाचवा लागतोय. त्यामुळे असं काय म्हणण्याची गरज नाही, आम्ही फार मोठे आहोत. आणि आता महाराष्ट्रामध्ये बघा की काय या युनियनमध्ये अशा गटप्रवर्तक अंगणवाडी सोडली तर कोणाच्या युनियन्स आहेत? राज्य कर्मचारी युनियन काय आयटक C2 मध्ये आहे का कुठल्या संघटनेमध्ये आहे? इंटकमध्ये नाही, त्यांची त्यांची स्वतंत्र संघटना आहे. STच्या संघटना आहेत, सार्वजनिक उद्योगातल्या संघटना आहेत आणि <clears throat> या संघटनेचे प्रतिनिधी या कृती समितीमध्ये नाहीत ना. शिवसेनेच्या युनियन्स आहेत. त्यामुळं ही मुळातच जी मनोवृत्ती जी आहे की ते आमचंच खरं, आम्हीच म्हणतोय ते खरं, हे जे आहे ते याला अर्थ नाही. आशा आणि गटप्रवर्तकांच्या व्यापक हितासाठी सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ घ्या, आयटक ही 100 वर्षापूर्वी स्थापन झालेली संघटना आहे, पण आज आयटकची काय अवस्था आहे? अत्यंत दयनीय अवस्था आहे.
आयटक कोण फोडली हो? पहिल्यांदा सीटूनी फोडली. त्यांनी सांगितलं की आयटकचं पुढारी पण आहे, संधी साधू आहे, मालक धर्जनी आहे, आम्हाला त्यांच्यावर राहायचं नाही आणि आम्ही स्वतंत्र युनियन काढली. आणि त्यांनी स्वतंत्र युनियन काढली 70 सालच्या दरम्यान. त्याच्यानंतर बी आणि आयटकमध्ये काही फुटून गेले, ते म्हटले हे एजंटच आहेत मालकांचे, त्यांनीही त्यांना सोडून गेले, ते त्यांच्या युनियन्स मोठ्या झाल्या. म्हणजे कोण फुटलं ते बघा ना अगोदर. आता ही सगळी अवस्था आहे. आणि आता बघा तुम्ही की महाराष्ट्रामध्ये हे आयटकवाले सुद्धा 100-100 नगरसेवक उभा करतात, एकही निवडून येत नाही, एकही आमदार यांच्याकडे नाही. आणि काय म्हणून सांगायचं, तर हे जे आहे हे बरोबर नाही आणि त्याच्याबद्दल सर्वसमावेशकता असणं गरजेचं आहे. आम्ही आयटकपासून बाजूला झालो त्याचं कारण हे आहे की हे सांगायला आले की तुम्ही आशांना पगारवाढ झालेली आहे, 5-5 हजार रुपये तुम्ही आणून द्या आम्हाला. आम्ही म्हटलं 5,000 रुपये ते देणार नाहीत, 500 रुपये सुद्धा न देणाऱ्या आशा आहेत, तर हे काय आम्ही करू शकत नाही म्हणून त्यांना सांगितलं. आणि आयटक असो, CTO असो, BMS असो, ह्या ज्या सगळ्या संघटना आहेत या कुठल्या तर राजकीय पक्षाला मानतात आणि त्यांच्या संघटनेला रजिस्टर कामगार संघटनेला जोडून घ्यायचं का नाही ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुठलीही युनियन मग ती BMSला जोडलेली असेल, आयटकला जोडलेली असेल, इंटकला जोडलेली असेल, सीटूला जोडली असेल, कुणालाही जोडण्याचा अधिकार आहे, कुणालाही सोडण्याचा अधिकार आहे. ज्या अर्थी महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांच्या 20 पेक्षा जास्त संघटना आहेत, याचा अर्थ काय की अशा वेगळ्या वेगळ्या संघटनेमध्ये आहेतच आणि त्यांना तो अधिकार आहे, तो लोकशाही अधिकार आहे. त्यांना जे वाटतं त्या युनियनमध्ये ते राहू शकतात, कुणाची काय दादागिरी करायचा प्रश्न नाही. तर मी एवढ्यासाठी, आणि त्याच्यामध्ये की तत्व हे आहे की आपल्या आपल्या संघटनेचं काम करत असताना सगळ्यांनी मिळून सुद्धा कृती करायची, प्रामाणिकपणे करायची, एकमेकाबद्दल आदर ठेवून करायची, नाहीतर कुचकेपणानं बोलायचं, सगळ्यांच्यावर बोलताना एक बोलायचं, आपल्या कंपुताल्यानंतर तिसरंच बोलायचं, माझ्यामुळंच झाले म्हणायचं, याला काय अर्थ नाही. तुम्ही पब्लिकली बोला, सामुदायिक बोला, व्यक्तिगत बोला, तुमची भाषा ही एकसारखी असली पाहिजे. तर हे सध्या जे आहे ते लागण लागलेलं आहे, त्यामुळं आशांचं आणि गटप्रवर्तकांचं आंदोलन हे भरकटत चाललं. आज गरज काय आहे की हे 10,000 रुपये झाल्यानंतर आशा आणि गटप्रवर्तकांना त्यांच्यावर काम वाढ, ताण वाढ लादलेली आहे, दादागिरी वाढलेली आहे, मोबाईल न देता सगळं ऑनलाईन काम झालं पाहिजे म्हणून मागणी केली जाते, कामावरनं कमी करण्याच्या धमक्या दिल्या जातात. याच्या सगळ्याच्या विरोधी मी असं सांगितलं, त्याच्याबद्दल मात्र कृती समिती बोलायला तयार नाही. पॉश का आमचा घरचा कायदा आहे का?
पॉश कायदा हा भारत सरकारने मंजूर केलेला आहे. पॉश कायदा हा त्याची अंमलबजावणी करा म्हणून सुप्रीम कोर्टाने सांगितलेला आहे. या पॉश कायद्यामध्ये प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये महिलांच्या शोषणाच्या विरोधी कमिटी असली पाहिजे असं बंधन आहे, परंतु ती कमिटी नेमली जात नाही. आम्ही त्या कमिटीचा आग्रह धरल्याबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्रातल्या मेडिकल ऑफिसरनं बदलीच करून घेतली स्वतःची सांगली जिल्ह्यामध्ये. तर या पॉश कायद्यामध्ये कलम 4 मध्ये असं आहे की तुम्ही आशांना, गटप्रवर्तकांना कामावरनं काढून टाकण्याची धमकी देणे, जबरदस्तीनं काम सांगणे, जे काम तुम्ही नेमून दिलेले ते सांगण्याचा प्रयत्न करणे हा गुन्हा आहे. याच्याबद्दल त्यांना शिक्षा होऊ शकते आणि या कायद्याची मात्र ते अंमलबजावणी करत नाहीत आणि याबद्दल मात्र ही कृती समिती आज काहीही बोलत नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर चर्चा होत नाही, अतिशय महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही वेतन चिठ्ठ्या घेतल्याशिवाय तुमचा हा कामवाढ ताणवाढ संपणार नाही आणि तुम्हाला समजणार नाही. वेतन चिठ्ठी म्हणजे तुमच्या स्वतःकडचं एक पगारपत्रक आहे त्यांनी दिलेलं. वेतन चिठ्ठीचा अर्थ असा आहे की वेतन चिठ्ठीमध्ये तुम्ही काय काम केलेलं आहे, कसं काम केलेलं आहे, तुम्हाला त्या कामाचा मोबदला किती दिलेला आहे, हे सगळं नमूद असतं. त्यामुळं तुम्ही ते पासबुक जे बँकेचं आहे त्याचं व्हेरीफाय करू शकता. तर ते वेतन चिठ्ठ्याच दिल्या जात नाहीत, अशी अवस्था आहे. तर हे जे आहे ते सगळं बघितलं पाहिजे. गटप्रवर्तकांचा सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ते कंत्राटी असून सुद्धा सरकार कंत्राटी त्यांना मानायला तयार नाही. हा खरा मुद्दा आहे आणि त्याच्यासाठी आता आम्ही हायकोर्टमध्ये केस दाखल केलेली आहे, ती केस चालू आहे. तर 9 डिसेंबरला त्याची परत सुनावणी आहे. केसेस चालतात, केसेस सुद्धा चालवणं गरजेचं असतं, चिकाटीनं चालवणं गरजेचं असतं, अनेक वर्ष चालवणं गरजेचं असतं. आत्ता जे या महाराष्ट्रातल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे तो निव्वळ मुंबई हायकोर्टच्या निकालानं मिळालेला आहे. ज्या केसी 17-18 साली घातल्या गेल्या त्याचा निकाल 20 मे 2022 रोजी लागला. कोर्टाने सांगितलं की तुम्ही कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करा, नेमणूक करा. त्याचा त्या कोर्टाच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र सरकारने निर्णय 23 साली घेतला आणि आता 25 साल आलं तर त्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. ही अवस्था आहे. म्हणून हा जो एक मुद्दा आहे महत्त्वाचा, कळीचा मुद्दा आहे गटप्रवर्तकांच्या बद्दल की त्यांना कंत्राटी असल्यामुळं कंत्राटीच दर्जा मिळाला पाहिजे, म्हणजे सगळ्या गोष्टी होतील. आशांच्या बद्दल सुद्धा आम्ही एक केस प्रयोग केलेला होता, आता परत प्रयोग करणार आहोत की त्यांना सुद्धा शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे. तर हे जे सगळं आहे ते फक्त एक दिवस लाल बोटी की जय म्हणून, एक दिवस अमुक तमुक जय म्हणून हे होणार नाही. प्रत्येक तालुका पातळीवर, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर संघर्ष केला पाहिजे, निवेदनं दिली पाहिजेत, चर्चा केली पाहिजे आणि त्याशिवाय होणार नाही. तर नाहीतर एखादी संघटना फार मोठी असती तर मग कृती समितीची गरज काय? आणि हे तुम्ही तपासून बघा, त्यातल्या किती युनियन्स त्यांचं बँकेमध्ये खातं आहे, किती युनियन्स वर्गणी देतात, पावत्या देतात, हे सुद्धा बघितलं पाहिजे. बिनपावत्याचं तुम्ही वर्गणी देता कामा नये. तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करा आणि तुम्ही नेमक्या आंदोलनामध्ये भागीदारी करा, एवढं मी आपल्याला आव्हान करीत आहे. आणि याला काही अर्थ नाही. उलटं माझं म्हणणं आहे की आम्ही कुठल्या संघटनेत राहायचं, रजिस्टर आमची युनियन आमचा प्रश्न आहे, आमची रजिस्टर युनियन आहे. आम्हाला महाराष्ट्रभर काम करायला सरकारनं परवानगी दिलेली आहे, आणखीन कुणाच्या परवानगीची गरज नाही आणि त्यांना काय किंमत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तर त्यामुळे की तुम्ही ह्या प्रश्नांचा विचार करा आणि हे जे अपप्रचार आहे, विषारी प्रचार आहे, गोंधळ करण्याचा प्रकार आहे, तो हाणून पाडा, एवढी मी आज आपल्याला विनंती करतोय. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल आहे, ते असंघटित उद्योगातील कामगारांसाठी चालवलं जातं. काही शंका असल्यास जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.